मराठी हिंदी सिनेसृष्टी आणि मालिका विश्वात आपल्या सहज सुंदर अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या nishigandha wad यांच्याबाबत एक चिंताजनक वृत्त समोर आलं आहे. कलर्स टीव्हीवरील सुमन इंदोरी या हिंदी मालिकेच्या सेटवर अभिनेत्री nishigandha wad यांचा अपघात झाला आहे. त्यामुळे मालिकेतील इतर कलाकारांसह क्रूला देखील धक्का बसला आहे. मालिकेतील एका सीनच्या चित्रीकरणादरम्यान nishigandha wad घसरून पडल्या, त्यामुळे त्यांच्या पायाला दुखापत झाली आहे. तातडीने nishigandha wad यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. आता एका वृत्तानुसार अभिनेत्री nishigandha wad यांची प्रकृती आता स्थिर आहे. डॉक्टरांनी त्यांना काही दिवसांसाठी आराम करण्याचा सल्ला दिला आहे. तसंच या घटनेनंतर सुमन इंदोरी मालिकेच्या प्रोडक्शन टीमने सुरक्षेच्या कारणास्तव आणि खबरदारीचा उपाय म्हणून चित्रीकरण तात्पुरतं थांबवलं आहे. nishigandha wad यांच्या अपघाताबाबत प्रोडक्शन टीममधील एका व्यक्तीने सांगितलं की हा अनपेक्षित अपघात होता. निशिगंधा मॅडम धोक्याबाहेर असल्यामुळे आम्हाला आता दिलासा मिळाला आहे. त्या एक फायटर आहेत. त्यांच्या प्रकृतीत लवकरात लवकर सुधारणा होण्यासाठी आम्ही प्रार्थना करत आहोत. याशिवाय प्रोडक्शनकडून चाहत्यांना एक आश्वासन देण्यात आलं आहे. भविष्यात असे अपघात टाळण्यासाठी सुरक्षा प्रोटोकॉलची अंमलबजावणी केली जाईल. दरम्यान 90च्या दशकापासून अभिनेत्री nishigandha wad या प्रेक्षकांचं अविरत मनोरंजन करत आहेत. निशिगंधा यांच्या अपघाताविषयी ऐकताच त्यांच्या चाहत्यांना धक्का बसला आहे. त्या लवकरात लवकर बरे होण्यासाठी चाहते देखील प्रार्थना करत आहेत.